अतिशय दुःखद घटना आहे पुण्यातून. इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेत असलेल्या वीस वर्षीय तरुणीने पंधराव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. सहिती रेड्डी असे तिचे नाव आहे. वय वर्ष वीस आहे. ही घटना ताथवडे येथे पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पावणे पाच वाजेच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी सुरुवातीला आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. मात्र वर्गमित्र मानसिक व शारीरिक त्रास देत असल्याने तरुणीने आत्महत्या केल्याचे आता तपासात उघड झाले आहे. सहितीचे वडील कलुगोटाला व्यंकटा शिवा रेड्डी वय चोपन्न राहणार ताथवडे यांनी या प्रकरणी वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार बारा फेब्रुवारी रोजी पोलिसांनी गुन्हा दाखल करत प्रणव राजेंद्र डोंगरे वय वर्ष वीस राहणार आकुर्डी याला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहिती हिने पाच जानेवारी रोजी सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास राहत्या इमारतीवरून इमारतीच्या पंधराव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. या प्रकरणी सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. या दरम्यान सहितीचे मित्रमैत्रिणी फिर्यादी कलुगोटा रेड्डी यांना भेटण्यासाठी आले. सहिती हिने मृत्यूपूर्वी तिच्या मोबाईलवरून मैत्रिणीला मोबाईलचा पासवर्ड आणि सोसायटीमधील मित्राचा नंबर शेअर केले असल्याने मैत्रिणीने सहितीच्या कुटुंबियांना सांगितले. त्यानुसार कुटुंबियांनी सहितीचा मोबाईल फोन अनलॉक केला. त्यामध्ये सहितीने मित्र प्रणव आणि आईवडील सर्वांसाठी असे तीन व्हॉइस रेकॉर्डिंग करून ठेवले होते. सहिती आणि तिचा वर्गमित्र प्रणव यांचे प्रेम संबंध होते. सहितीच्या प्रेमाचा गैरफायदा घेऊन प्रणव हा तिला वारंवार शारीरिक आणि मानसिक त्रास देत होता. त्याच्या त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केल्याचे तपासात समोर आले आहे. त्यानंतर आत्म आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करत पोलिसांनी प्रणव डोंगरे याला सुद्धा अटक केलेली आहे.